एकच मराठा, आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एकच मराठा,
मराठा,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पाऊस पडला गाराचा,
राजाराम बाराचा,
पाऊस पडला गाराचा,
राजाराम बाराचा,
पाऊस पडला गाराचा,
राजाराम बाराचा.
एकच विषय,
मराठा आरक्षण,
एकच विषय.
आमचं आंदोलन हे समाजाला न्यायिक मागण्यासाठी आहे आणि या ठिकाणी जाणीवपूर्वक सरकारचे हस्तक राजेंद्र राऊत यांनी मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी हे आंदोलन उभा केलेलं आहे. राजेंद्र राऊतला आमचा एवढा सवाल आहे, तुम्हाला सरकारी पक्षाचे आमदार तुम्ही आहात या ठिकाणी, सरकार तुमचं आहे, मग तुम्हाला रस्त्यावरच्या आंदोलनाला बसायची काय गरज आहे? विशेष अधिवेशन घ्यायचं असेल, सरकार तुमचा लाड करत असेल, 2-2 हजार 5-5 हजार कोटी निधी तुम्हाला सरकार देत असेल, तर तुम्ही या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांच्या बंगल्यावरती जावं आणि त्यांना आवाहन करावं की साहेब तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा, रस्त्यावरती बसून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याची काय गरज आहे, हा माझा सवाल त्यांना आहे. तुम्ही या ठिकाणी रस्त्यावरती न बसता त्या पक्षाच्या बंगल्या, मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरती जावा आणि विशेष अधिवेशनाची मागणी करा आणि मराठा समाजामध्ये फूट पाडू नका. आणि सरकारलाही विनंती आहे, मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला ह्याचं पाप तुम्ही तुमच्या डोक्यावरती घेऊ नका. अखंड मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमाग आहे. आम्ही फक्त सर्वांना विनंती करतो अखंड मराठा समाजाला की यापुढे कुणीही आंदोलनाला बसले तरी तुम्ही कुणीही कुणावर विश्वास ठेवू नका. फक्त संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर हे गरजूवंत गरीब मराठीचं आंदोलन राहील.
आरक्षण आपल्या हक्काचं, आरक्षण आपल्या हक्काचं, एकच विषय, एकच विषय.